नमस्कार मित्रांनो. चिंता हा आपल्या मनाचा एक खोल गुंतागुंतीचा खेळ आहे. ती बाहेरून येत नाही, ती आपल्या आतल्या विचारांच्या अथांग प्रवाहातून निर्माण होते. जेव्हा आपण भविष्याची कल्पना करतो तेव्हा मानसिक धुके तयार होतं आणि त्या धुक्याला आपण चिंता म्हणतो. मात्र रोचक सत्य हे आहे की चिंता कधीही वर्तमान क्षणात नसते. तुम्ही आत्तात असाल तर चिंता विरघळून जाते, कारण चिंता ही मानवाची एक कथा आहे आणि कथा फक्त तेव्हाच टिकते जेव्हा आपण त्यावर प्रतिक्रिया देतो. चिंता नेहमी त्या गोष्टीभोवती फिरते ज्या अजून घडलेल्याच नाहीत. मन भविष्याचं चित्र रंगवतं, कधी कधी काळं, कधी भयानक, आणि आपण त्या कल्पनेला वास्तव समजायला लागतो. पण फ्युचर म्हणजे भविष्य म्हणजे एक सावली आहे, ती या क्षणात अस्तित्वातच नाही. उद्या अजून जन्मलेलाच नाही आणि पुढील क्षण अजून श्वासही घेतलेला नाही. चिंता ही त्या न झालेल्या भविष्यातल्या दृश्याने दिलेली मानसिक प्रतिक्रिया आहे. पण जेव्हा जाणीव वर्तमान क्षणावर स्थिर होते, या एकमेव सत्यावर, तेव्हा दिसून येतं की चिंता ही केवळ मनाची कल्पना आहे, वास्तव नाही. वर्तमान क्षण निर्मळ आहे, शांत आहे आणि अद्याप घडायच्या भविष्याची कोणतीच जखम त्यात नाही. हा क्षण जितका खोल अनुभवता तितकं समज समजतं की चिंता ही सत्य नसून केवळ विचारांचा धूर आहे. पण आज आपण एक वेगळ्या मार्गाने जाऊया, प्रतिक्रिया देण्याच्या प्रवृत्तीपासून दूर, शांत, जागरूक, साक्षीभावाने भरलेल्या मार्गावर. जेव्हा एखादा विचार येतो, आपण लगेच त्यात अडकतो. विचार येताच आपोआप प्रतिक्रिया येते, घाबरणे, ताण येणे, चिंता येणे. पण जर त्या विचाराकडे आपण फक्त पाहिलं, कोणतीही बाजू न घेता, मग विचार येत राहतील, जात राहतील, आपण फक्त निरीक्षक राहू. हे ओशोंनी सांगितलेलं विटनेसिंग म्हणजे साक्षीभाव. त्यांनी म्हटलं आहे की माणसाचा मूल स्वरूप हा साक्षीचा आहे, पण आपण विचारांमध्ये इतके अडकतो की आपलं मूळ स्वरूप विसरून जातो. तुम्ही तुमचं शरीर नाही, तुम्ही फक्त शरीर पाहू शकता. तुम्ही तुमचे विचार नाही, तुम्ही विचारांच्या उदयपतन पाहू शकता. आणि तुम्ही भावना देखील नाही, कारण तुम्ही भावनांचा लाट येते आणि जाते तेही पाहू शकता. साक्षीभाव म्हणजे हा निरीक्षक.
जो नेहमी स्थिर आहे, जो न बदलणारा आहे, जो शांततेप्रमाणे स्वच्छ पसरलेला आहे. विचारांकडे अशा प्रकारे पाहायला सुरुवात केली की एक अद्भुत गोष्ट घडते. विचार जसे येतात तसे दिसतात, पण तुम्ही त्यात अडकत नाही. त्यांनी त्यांना तुम्ही इंधन देत नाही. ते आपोआप निघून जातात. आणि मग मनात दोन विचारांमध्ये एक छोटासा अवकाश तयार होऊ लागतो. हा छोटासा अवकाश म्हणजे ध्यानाची सुरुवात. या अवकाशात शांतता आहे. यात कोणतेही संघर्ष नाही. यात भविष्य नाही, भूतकाळ नाही, फक्त वर्तमान क्षणाची शुद्ध उपस्थिती. हळूहळू हे अंतर वाढायला लागतं. विचार येतात, पण त्यांच्यामध्ये जास्त जागा दिसायला लागते आणि शांत पोकळी. मनाच्या शब्दांमध्ये सांगायचं झालं तर हा तो क्षण आहे जिथे ध्यान आपली पकड घेतं. या जागेत तुम्ही स्वतःला भेटता, तुमच्या चेतनेला. विचारांचे मेघ वरून जातात, पण तुम्ही अवकाशासारखे स्थिर राहता. आणि एखाद्या दिवशी एक आणि एखाद्या दिवशी असा क्षण येतो की अचानक विचार येणं थांबतं. काही काळासाठी संपूर्ण शांतता होते. कुठलाही विचार येत नाही, शब्द नाहीत, भूतकाळ नाही, भविष्य नाही, फक्त अस्तित्व. आणि हेच ध्यान आहे. ओशो म्हणतात की विटनेसिंग किंवा साक्षीभाव म्हणजे जगावर मात करायचं सर्वोच्च कलाकौशल्य. कारण जेव्हा तुम्ही निरीक्षक होता तेव्हा तुम्हाला काहीही पकडू शकत नाही, ना चिंता, ना राग, ना भीती. कारण तुम्ही घटनांमध्ये नाही, तुम्ही त्याच्या साक्षी आहात. शरीर हलतं, श्वास चालतो, विचार चालतात, भावना उठतात आणि विरतात, पण तुम्ही अपरिवर्तित शांत साक्षीभूत राहता. चला आता आपण दोन मिनिटांचे Witnessing Meditation करूया, म्हणजे साक्षीभाव ध्यान. बसण्यासाठी कोणतीही खास मुद्रा आवश्यक नाही. फक्त आरामात बसा आणि डोळे हलकेच मिटा. आता तुमचं लक्ष शरीराकडे आणा. पाय जमिनीवर टेकलेले आहेत हे जाणवा. हात कसे ठेवले आहेत ते जाणवा. शरीराच्या कुठल्या भागात ताण आहे ते फक्त पहा. काहीही बदलण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही शरीर नाही, तुम्ही फक्त शरीर पाहत आहात. आता मनाकडे चला.
मनात विचार येत असतील, त्यांना फक्त पहा. कोणताही विचार चांगला नाही, वाईट नाही, तो फक्त एक विचार आहे. जसं आकाशात ढग येतात तसं विचार येतो, तुम्ही पाहता. विचार जातो, तुम्ही पाहता. विचारांवर प्रतिक्रिया नाही, विचारांशी मैत्री नाही, विचारांशी संघर्ष नाही, केवळ निरीक्षण. आणि निरीक्षण जितकं खोल होतं तितका मनाचा वेग कमी होतो. विचार मंदावतात आणि दोन विचारांच्या मध्ये एक शांत अवकाश दिसते. या अवकाशात काही करू नका, फक्त राहा आणि भावनांकडे जा. छातीमध्ये, पोटात किंवा शरीरात कुठेही एखादी भावना असेल, ती घाबरलेली असो, अस्वस्थ असो, ताण असो किंवा रिक्तता असो, तिला फक्त पहा. भावना आहे आणि तुम्ही पाहत आहात. भावना हलते, बदलते, सैल होते, पण तुम्ही बदलत नाही. तुम्ही स्थिर आहात. एक दोन क्षण आता पूर्णपणे निरीक्षक म्हणून राहा. शरीर, मन, भावना सगळं तुमच्यासमोर शांतपणे चालतं आहे आणि तुम्ही त्या सर्वांचा साक्षीदार आहात. या साक्षीभावात चिंता निर्माण होऊ शकत नाही. चिंता म्हणजे विचाराशी ओळख. पण जेव्हा तुम्ही फक्त पाहता तेव्हा ओळख तुटते आणि चिंता विरून जाते. हळूहळू डोळे उघडा. तुम्हाला जाणवत असेल की काहीतरी हलकं, शांत, मोकळं निर्माण झालं आहे. हे तुमचं मूळ स्वरूप आहे. साक्षी, चेतना, जागरूकता. हा सर्व दररोज काही मिनिटं केला तर तुम्ही तुम्हाला दिसेल की चिंता कमी होत नाही, ती आपोआप नष्ट होते. कारण चिंता तुमची नाही, ती फक्त मनाची आहे आणि तुम्ही मन नाही, तुम्ही त्याचं साक्षीदार आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.